नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल शर्मा आपलं सर स्वागत करतो. आपण एक चार पाच दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ग्रीन मिरॅकलचा, बरोबर आहे. तर आपला आपण सांगितलं होतं प्लॉट पूर्ण बसलेला आहे आणि फवारणी केली ती, बरोबर आहे. मग तर आपण फवारणी केली साधारणपणे आपण दोनदा हार्वेस्टिंग केली, दोन ते दोन तीन वेळा हार्वेस्टिंग केली, दोन तीन पिकं पाठवले आपण. आज परत गाडी तोडतोय आपण राहिलेल्या मालाची. तर आपल्या ग्रीन मिरॅकलचा काय रिझल्ट आला आपण ते पाहूया. तर तर पूर्ण पाहू शकतो तुम्ही, आपल्या पाठीमागं पूर्ण प्लॉट जळून गेला आहे, एकही पान हिरवं राहिलं नाही प्लॉटमध्ये कुठेही, सगळा प्लॉट जळलेला आहे पूर्णपणे. पण ग्रीन मिरॅकलचा असा फायदा झाला आपल्याला की जे आपलं फळ होतं ते पाहू शकता, जे फळ होतं त्याची क्वालिटी बघा तुम्ही कशी राहिली, अजिबात सनबर्न झालं नाही. तुम्ही म्हणताना ही प्लॉट तुम्ही वेल बघू शकता. चला मी तुम्हाला वेल दाखवतो मी, चला तर पाहूया मग आपण. तुम्ही पाहू शकता हे वेल हे पूर्णपणे जळलेले सगळे, समोर बघा तुम्ही, हे जो हातात माझं फळ आहे त्याचा वेल पण पूर्ण जळलेला आहे, फक्त काडी हिरवी राहिलेली थोडीफार, पण पूर्णपणे वेल जळून गेला, कुठलंही पान हिरवं राहिलेलं नाही. पण फळ बघा आणि फळाची क्वालिटी बघा, हे वेलाचे बाकी पण फळ बघा, एकदम क्वालिटी बाज फळ राहिले. हो का, इकडे तर पूर्ण वेल जळला आहे, काय सुद्धा राहिलं, दीड सुद्धा जळला वेलाचा, पण फळ बघा एकदम क्वालिटीच राहिले. तर आपण जी माहिती टाकतो व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून तर तो पूर्णपणे विचारपूर्वक टाकतो आणि रिझल्ट पण भेटतो आपल्याला. तर आपल्याच प्लॉटमध्ये स्वतःच्या बघा तुम्ही, तर प्लॉटमध्ये राहिलेली फळाची क्वालिटी बघा, पूर्ण प्लॉट गेला आपला. त्यामुळे मी नक्कीच शेतकरी मित्रांना सजेस्ट करेन की ग्रीन मिरॅकल नक्की वापरा आपल्या प्लॉटमध्ये शेवटच्या अवस्थेमध्ये, नक्कीच चांगला रिझल्ट. हो, हार्वेस्टिंग चालू आहे आपली, आपण ते छोटं जुगाड बनवलेलं गाड आहे आपला, त्यात टाकायचं, तिथून वाहून तिथं गाडी लावली, तिथं गाडीने माल भरायचा, आपला माल मार्केटला पाठवायचा. आणि ह्याच मालाला साधारणपणे वीस रुपयाच्या आसपास भाव आहे. जो माल रिजेक्ट करतात व्यापारी लोक तोच माल आज वीस रुपयांनी चालला आहे आपला. पाहू शकता पूर्ण प्लॉट गेला आहे, पण मालाची क्वालिटी अजूनही डाऊन झालेली नाही. तर ग्रीन मिरॅकलचा नक्की वापर करा, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. बाकी काय शेतकरी मित्रांना काय समस्या आल्या, काय माहिती मिळाल्या नक्की कॉल करा, सॉरी कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.